चिवळा ड्रायव्हर, जिथं बॅरिकेड लागतंय ना तिथं दोन आसुडवाले थांबवा, म्हणजे सुट्टी मेकर सगळे बाहेरनच येतील.
वळा दोन वळा दोन मध्ये एकला नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस, दोनला कनेर सिद्ध प्रसन्न बाळवा प्रसन्न कनेर, तीनला कुमारी आयशा अमीर पटेल फौजी वाघेरी, चारला काळव्या प्रसन्न स्वराज्य ग्रुप फोंड शिरस, पाचला अज्जू भैया तडस, सहाला मारुतीराया प्रसन्न भिंगरी, सातला समर्थदादा पाटील कोरळे पंढरपूर, आठला ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी, नऊला गुरुदत्त प्रसन्न अविनाश चांगदेव बजारे तिरवंडी आणि दहाला महालक्ष्मी प्रसन्न पैलवान ग्रुप बागेवाडी. हा गाडी क्रमांक दोन सुटला, दोन सुटला. दोन मध्ये पाच गाड्या, त्यातली एक गाडी पास झाली, चार गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर असं हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान आणि या मैदानातला दोन पळतोय. दोन मध्ये सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्या सुंदर अशी लढत आहे, सुंदर अशी गाडी पळते. तास क्रमांक तीन वरनं हरण्या आणि तेजाची गाडी, गाडी चढाईवर अशी वळवा माग तीन वळवा लगेच, माग लगेच तीन वळवा. गाडी क्रमांक दोन चा निकाल, दोन चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी कुमारी आयशा अमीर पटेल फौजी वाघेरी, रोशन ज्वेलर्स वाघेरी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं अशील नागाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला साहिल प्रतिष्ठान द्वारली हेमंत शेठ फुलोरे, बंडाना वाड्या आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा.